नंदुरबारच्या मिरचीला भौगोलिक मानांकन मिळालं आहे. नंदुरबारमध्ये मिरचीचा आगार म्हणून ओळखलं जातं. नेमकं या मिरची एक्सपोर्ट कशी करावी या या यासाठी अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत ममता डॉक्टर ममता धनकुटे आहेत स्पायसेस बोर्डचा. मॅडम, स्पायसेस बोर्ड ऑफ इंडियाच्या माध्यमातून कशा प्रकारे मसाले आहेत किंवा मिरची याच्यावर कसं संशोधन केलं जातं किंवा कशा प्रकारे काम केलं जातं?
स्पायसेस बोर्ड जे आहे ते अ, मसाल्यांमध्ये पोस्ट हार्वेस्ट मॅनेजमेंट आणि एक्सपोर्ट प्रमोशन याच्यामध्ये काम करतं. पोस्ट हार्वेस्ट मॅनेजमेंटमधून आपण अ, मिरची या क्रॉपसाठी टार्पोलिन शीट्स, ड्राईंग यार्ड किंवा पुढे व्हॅल्यू ॲडिशन करण्यासाठी आपण स्कीमचा जो लाभ आहे तो घेऊ शकता. अ, त्यासाठी जे शेतकरी आहेत त्यांनी अ, गट बनवणं जरुरीचं आहे. अ, शेतकऱ्यांचे गट बनवून, कंपनी बनवून ते या व्हॅल्यू ॲडिशनची जी स्कीम आहे त्याच्यामधून मशिनरीचा लाभही घेऊ शकतात. आणि अ, मिरची अ, चं जे प्रोडक्शन आहे आपलं, या मिरचीचं आपण इंटरनॅशनल स्टँडर्डप्रमाणे टेस्टिंग करून घेणं ही जरुरी आहे की जे इंटरनॅशनल स्टँडर्ड आहेत, युरोप स्टँडर्ड वगैरे आहे, त्याच्याप्रमाणे आपली मिरची गुणवत्तेत अ, किती स्टँडर्डवर आहे ते आपल्याला कळू शकते. तर या सर्व गोष्टी करण्याने आपल्याला मार्केटही उपलब्ध होऊ शकतं आणि आपण अ, स्वतःही जे फार्मर कंपन्या आहेत त्या स्वतःही अ, पुढे जाऊन आपली नंदुरबारची जी मिरची आहे ती एक्सपोर्ट करू शकतात.
तर नक्कीच मॅडम, साम टीव्हीशी बोलल्याबद्दल. तर खरं तर जी भौगोलिक मानांकन मिळाली जी मिरची आहे ती मिरचीची तपासणी जी ती स्पायसेस बोर्ड इंडियाकडनं करून घेतली पाहिजे, जेणेकरून तो क्वालिटीचा माल जो आहे तो एक्सपोर्ट केला जाईल. यामुळं एक्सपोर्ट केल्यामुळे इथला स्थानिक जो आदिवासी बांधव असेल किंवा कंपन्या असतील त्यांना मोठ्या प्रमाणात लाभ यातून होणार आहे. नंदुरबार सागर निकवाडे, Saam TV news.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.